मांडवा जेट्टीची स्थिती अतिशय गंभीर झाली असून प्लास्टर गळती, बाहेर पडलेल्या लोखंडी सळ्या आणि पडझडीचा वाढता धोका यामुळे सागरी मार्गाने प्रवास करणारे पर्यटक व स्थानिक नागरिक भयभीत आहेत. जेट्टीवर पाणी, शौचालय आणि बसण्याची कोणतीही सुविधा नाही. विशेषतः गरोदर महिला, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पावसाळ्यानंतर सेवा सुरू झाली असली तरी तज्ज्ञांनी जेट्टी कोसळण्याचा धोका कायम असल्याचे स्पष्ट केले आहे. प्रशासनाने तातडीने दुरुस्ती आणि मूलभूत सुविधा पुरवण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. नवराज्यसाठी अमोलकुमार जैन, अलिबाग, रायगड.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.